शुभ्रा.
बघ इथं, इथं बघ, इथं काय आहे.
वड्या वड्या.
नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत. आज तुम्हाला ओल्या नारळाचे आज मी वड्या करणार आहे. आता हे बघा, वड्या करण्याकरता ह्या एक नारळाचं मी चव घेतलेलं आहे. त्याला लागणारी ही साखर आहे तेवढीच घेतलेली आहे. ही दुधाची साय आहे, दूध आहे तेवढंच दूध घेतलेलं आहे. आणि स्वादासाठी आपल्याला वेलचीचे हे चार हे घेतलेले आहेत पुड्या. आपण कशा करायच्या ते दाखवते. आता आपण याच्यामध्ये खोबरं घालूया. हे दूध ओतायचं आणि ही साखर. हे व्यवस्थित अगदी जरा मिक्स करून घेऊ आणि साय घालू. हे बघा, साखर याच्यासाठी, दूध याच्यासाठी घातले मी. थोडीशी साखर विरघळण्याकरता आपल्याला खोबऱ्यामध्ये जास्त दूध नाही लागत, पण साखर जास्त जरा लागते, कारण काय खोबऱ्याच्या वड्या एकदम अशा खुसखुशीत होतात. आता आपण ही दुधाची साय आहे, मी खवा वगैरे काय घालत ना, तर ही दुधाची साय आपल्या घरात असते, ही साय घालणार आहोत आपण. चांगलं ढवळत राहायचं, चांगला गोळा होईपर्यंत. हे बघा, गोळा होत आलं की आपण याच्यावर वेलची जराशी कुटून घालायची. हे आता चांगलं उकळी यायला पाहिजे याला. त्यात साय थंड आहे ना आपली फ्रीजमध्ये ठेवलेली, चांगलं एकजीव होईपर्यंत आपण याला चांगलं ढवळत राहायला पाहिजे. हे बघा, आता ही चांगली अशी उकळी आलेली आहे, तरी याला अर्धा तास तरी जाणार हे आटायला. सर्व दूध, साखर आणि साय हे आटायला अर्धा तास तरी लागेल याला आटायला, असा गोळा व्हायला त्याच्या वड्या थापल्या जातील. हे बघा, आता थोडं थोडं आटत आलेलं आहे असं. आता आपण याच्यामध्ये वेलची घालून घेऊ. आणखी असं छानपैकी गोळा तयार झाला की मग ताटाला तूप लावून आपण वड्या पाडून घेऊ. हे बघा, आता थोडं थोडं आळत आले, होत आले आपल्या वड्यांचं सारण सगळं आता आळत आलं. हे बघा, अजून थोडं आळणं पाहिजे. असं घट्ट झालं की मगच वड्या पडतात, पण त्या वड्यासुद्धा पटकन थापून पाडायला पाहिजे, नाहीतर मग ते एकदम हे होतात कडक, असं खुसखुशीत होतात, कुस्करा होतो तो लगेच.
हे आता गोळा झाला ना की वड्या तयार झाल्या. आता थोडासा कलर बदलेल याचा. हे बघा, आता आपल्या वड्या तयार झाल्या. आपण ताटात ओतून घेऊया. गॅस बंद करते आणि आपण ताटात ओतूया. यावेळी जरासं असं हाताने जरा पसरून घेऊया. फार गरम आहे. हे जरासं झाकणाने पसरूया असं. जाड होणार आहे. एक खाली तरी बस, पुष्कळ झालं. थापून झालेलं आहे. तर थोडंसं आपण थंड होऊन देऊ, म्हणजे असं जरासं गरम असतानाच आपण असं वड्या पाडून घेऊ. ताट गरम आहे ना, धरायला येत नाही. वड्या आता आपल्या घट्ट झाल्या बघा. तर हे थंड झाले की आपण काढू. वाटते.
शुभ्रा.
अग इथं इथं बघ, इथं काय आहे.
वड्या वड्या.
हे बघा, आता आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत. हे बघा, अशा वड्या आपल्या निघणार. तर या सर्व वड्या मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, हे पहा, मी ओल्या नारळाच्या खोबऱ्याच्या वड्या मी केल्या. या कशा झाल्या या तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.